छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
महाराष्ट्र राज्याचे संकटमोचक, राज्याचे जलसंपदा तथा आपत्ती व्यवस्थापन मंत्री तथा भाजपचे दिग्गज नेते गिरीशभाऊ महाजन यांचा आज वाढदिवस. त्यांनी सांगितलं की कोणीही बॅनर, जाहिरात, पुष्पगुच्छ, भेटवस्तू भेटायला येणं यावर खर्च न करता आपापल्या गावामध्ये, शहरात सामाजिक उपक्रम राबवा, रुग्णांची सेवा करा, रक्तदान शिबिर, अन्नदान कार्यक्रम करा. त्याचप्रमाणे संपूर्ण राज्यामध्ये विविध ठिकाणी विविध प्रकारचे सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. त्याच अंतर्गत आज गिरीशभाऊ महाजन यांच्या वाढदिवसानिमित्त बोदवड शहरामध्ये भारतीय जनता पार्टी बोदवड तालुक्याचे अध्यक्ष अमोलभाऊ देशमुख यांच्या नेतृत्वात भाजपाच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमार्फत शहरातील आत्मसन्मान फाउंडेशन येथे मनोरुग्णांना अन्नदान वाटप करण्यात आलंय. यावेळी भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खरोखर आज सगळे जे इथं भारतीय जनता पार्टीचे बोदवड तालुक्यातले कार्यकर्ते, पदाधिकारी इथं जमलेले आहेत, त्याचं एक कारण आहे, औचित्य आहे. महाराष्ट्राचे संकटमोचक माननीय श्री नामदार गिरीश भाऊ महाजन यांचा वाढदिवस. इथं आल्यानंतर त्यांच्या या वाढदिवसाचं औचित्य साधून आम्ही या दिव्यांगांना एक गोड जेवण द्यायचा प्रयत्न केला. भगवंताच्या कृपेने त्यांनी तो आस्वाद देखील घेतला, पण त्याहून पुण्यफळ जे आम्हाला मिळालं आहे, आपण बघू शकता इथं ही दिव्यांग मंडळी आहे. या दिव्यांग मंडळींपैकी हे भाऊ, तुमचं नाव काय दादा? स्वप्नीलजी. स्वप्नीलजी बघा, दिव्यांग आहेत, मतिमंद आहे, शब्द वापरणं योग्य नाही, परंतु जे आहे ते मांडणं काळाची गरज आहे. त्यांनी गिरीश भाऊंना त्यांच्या सेवेबद्दल ते अथक परिश्रम जे घेत आहे महाराष्ट्रासाठी, त्यांच्यासाठी जे गौरवोद्गार काढलेले आहेत ते कोणी त्यांना लिहून दिलेले नाही आहे, कोणी त्यांना बोलायला लावलेले नाही आहे. फक्त आम्ही त्यांना एकच सांगितलं की आमचे आपले नामदार गिरीश भाऊ महाजन यांचा आज वाढदिवस आहे आणि त्याचं औचित्य साधून आपण इथं एकवटलेलो आहोत, जेवणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर त्यांच्या तोंडून हे शब्द निघाले की सूर्यचंद्र किरण जोवर राहील तोवर गिरीश भाऊंची कीर्ती अजरामर राहील आणि ती राहिलीच पाहिजे. याचं कारण आहे मित्रांनो, मागच्या पस्तीस वर्षांपासून पायाला भिंगरी राहून एक माणूस ह्या जिल्ह्यामध्ये घरघर फिरतोय आणि ध्येय डोळ्यासमोर एकच आहे, रुग्णसेवा आणि जनतेची सेवा. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेमधून त्यांनी जे सेवा कार्य सुरू केलं आणि आज पक्षाच्या माध्यमातून प्रत्येक एका घटकाचं काम करण्याचा प्रयत्न गिरीश भाऊ महाजन करतायत. मित्रांनो, सांगितलंच पाहिजे असं नाही, परंतु काही गोष्टी दिसल्या देखील पाहिजे. जामनेर ज्या पद्धतीने त्यांनी घडवलेलं आहे, मला असं वाटतं महाराष्ट्रात त्या एकमेव जो एक तालुका होता ज्याला बारामती म्हणतात, बरोबर का? त्या बारामतीनंतर आज जर सगळ्यात जास्त जर देदीप्यमान जर कुठला तालुका नावारूपास आलेला असेल तर जामनेर आहे. आणि त्याचं एकमेव कारण आहे गिरीश भाऊ महाजन. आणि ते त्यांनी जे केलं आहे की भारतीय जनता पार्टीचं संघटन तिथं वाढवलेलं आहे. आम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे डोळ्याने की तिथं त्यांच्यावर प्रेम करणारी लोकांची संख्या जास्त आहे आणि वाढत आहे. तर त्याचं एकमेव कारण आहे त्यांच्या हातून होत असलेली रुग्णसेवा. दिवसातल्या चोवीस तासातले किमान अठरा तास ते काम करत असतात, सदैव काम आणि काम. आणि म्हणून आज आम्हा सगळ्यांच्या हृदयातून, सगळे जिल्हा पदाधिकारी आहेत, तालुका पदाधिकारी आहे, शहर पदाधिकारी आहे आणि सगळे कार्यकर्ता, या सगळ्यांच्या हृदयातून आज एकच भाव निघतोय की आज आमचे जे गिरीश भाऊ आहे, जे दिवसातले अठरा अठरा तास काम करतात, तर त्यांना जे आमचे संकटमोचक आहे, आणि औचित्य बघा, सुवर्णयोग बघा की आजचा दिवस देखील संकटमोचकाचाच आहे, शनिवारचा. तर आम्ही श्री हरी विष्णूंना आणि हनुमंताला प्रार्थना करतो की आमच्या आदरणीय गिरीश भाऊंना उदंड आयुष्य लाभू दे, उदंड आयुष्यासोबत स्वास्थ्यपूर्ण आयुष्य त्यांना लाभू दे, त्यांचा परिवार सुखी ठेव. कारण त्यांच्या परिवाराकडे देखील त्यांचं लक्ष नाही आहे, तर त्यांचं लक्ष पूर्ण महाराष्ट्रातल्या परिवारांकडे आहे. तर त्यांच्या परिवाराकडे देखील लक्ष ठेव, त्यांच्या परिवाराला देखील सुख आणि समृद्धी आणि स्वास्थ्य मिळू दे आणि गिरीश भाऊंच्या वाट्याला सदैव निरोगी शरीर, निरोगी काया येऊ दे, जेणेकरून त्यांच्या माध्यमातून जामनेर तालुका, जळगाव जिल्हा, उत्तर महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातील समस्त जनतेची सेवा त्यांच्या हातून घडो, ही आज मी हनुमंत चरणी समस्त पदाधिकाऱ्यांच्या वतीने नतमस्तक होऊन प्रार्थना करतो. जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम.
यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. त्यांचं चैतन्य चंद्रसूर्याप्रमाणे राहो आणि ते प्रतिपदेच्या सूर्याप्रमाणे तेजपुंज राहो आणि उदंड आयुष्य लाभो, हीच माझी प्रभूचरणी प्रार्थना.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.